पुरंदर तालुक्यातील गुरळी गावात शेतकऱ्यांना रोपांचे वाटप करण्यात आले. HSBC अर्थसहाय्यित अफार्म संस्था, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने हवामान आधारित उपजीविका सक्षमीकरण प्रकल्पाच्या माध्यमातून संस्थेच्या वतीने फळबाग रोप व गांडूळ खत शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले. गुरळी, उदाचीवाडी, वनपुरी, सिंगापूर, सोनोरी या पाच गावातील शेतकऱ्यांना आंबा, अंजीर, जांभूळ, पेरू अशा प्रकारच्या रोपांचे वाटप करण्यात आले.
महेश सदातपुरे, अफार्म संस्थेचा मी एक कार्यकर्ता आहो. HSBC आणि अफार्म संस्था संचालित हवामानात आधारित उपजीविका सक्षमीकरण प्रकल्पाअंतर्गत आपण पुरंदर तालुक्यातील पाच गावांमध्ये प्रकल्प राबवित आहोत. या प्रकल्पाअंतर्गत शेतकऱ्यांची उपजीविका कशी आपण वाढवणार त्यावर आपण विषय आणि संशोधन करणार आहोत. त्यातच एक मोठा उपक्रम म्हणून फळझाडांचे, जसं अंजीर आहेत, सीताफळ आहे, आंबा आहे, जांभूळ आहे, यांचा आपण फळबाग शेतकऱ्यांना वाढीव करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. तर आज कानिफनाथ नर्सरी येथे आज शेतकऱ्यांना अंजीरचे, आंब्याचे आज लोकांचं वाटप करणार. तर शेतकरी स्वतःच आपण त्याचं निवड करत आहे आणि ते आपल्या शेतामध्ये लावण्यासाठी सज्ज आहेत.
त्यांच्या पसंती.
तर शेतकरी निवड करताना त्यांच्या जमिनीनुसार, त्यांच्या मगदुरानुसार त्यांची जे सॅम्पलिंग्स आहेत, जे रोपं आहेत, समजा आंब्याचे आहेत, अंजीरचे आहेत, ते निवड करत आहेत. आणि त्याच्याच सोबत शेतकऱ्यांच्या जमिनीप्रमाणे आपण विविध प्रकारच्या निविष्ठा पण सुद्धा देत आहोत. त्याच्यामध्ये गांडूळ खत आहेत, आच्छादनसाठी देणार आहोत, सिकॅटर देणार आहोत, नीम केक देणार आहोत. हे सर्व शेतकऱ्यांच्या सुपीकता वाढवण्या, जमिनीची सुपीकता वाढवण्याची, त्याचे उत्पादन वाढवण्यासाठी, त्यांची प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी आणि त्यांचं एकूण उत्पन्न वाढवण्यासाठी या प्रकल्पाअंतर्गत आपण प्रयत्न करीत आहोत.